हॅलो एव्हरीवन, मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ बनवण्याचं मेन कारण म्हणजे काय झालं, मी काल शॉपिंगला गेले होते. शॉपिंगचा व्हिडिओ म्हणजे शॉपिंगला गेलेलं तिथलं काही मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, कारण तिथं व्हिडिओ एडिट बनवू शकले नाही, कारण ही माझी कार्टून छोटीशी माझ्यासोबत असेल ना तर ती मला काहीही करू देत नाही. ती जेव्हा झोपलेली असते, जेव्हा खेळते त्यावेळेसच मी व्हिडिओ बनवत असते. ठीक आहे, तर मी काल शॉपिंगला गेले होते द्वारकाधीश साडी सेंटरला. इथंच पनवेल पळस्पे फाटा इथे एक मोठं असं भव्य दिव्य असं त्यांचं शोरूम ओपन झालेलं आहे आणि तिथं मान्सून ऑफर म्हणजे मान्सून सेल लागला होता. म्हटलं चला आपण पण एक साडी खरेदी करून येऊया आणि ती खरी साडी मी माझ्या मम्मीसाठी घेतलेली आहे. ठीक आहे, तर मी ती साडी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय माझी चिमणी कशी बसलेली आहे. आणि मी तर चला मग साडी कशी आहे ते पाहून मला कमेंट करून नक्की सांगा. चला पाहूया साडी. तर एव्हरीवन, इथं तुम्ही पाहू शकताय काठपदरची साडी घेतलेली आहे मी. ही साडी खरं तर मी माझ्या मम्मीसाठी घेतलेली आहे. खूप छान साडी आहे, मला पहिल्या पसंतीमध्ये आवडली होती बरं का. तशा मी बऱ्याचशा साड्या पाहिल्या, परंतु या साडीची क्वालिटी, कलर, चमक इतकी छान आहे ना, मला खरंच खूप आवडली ही साडी. ही वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसते. माझ्या मम्मीचा पण कलर असा म्हणजे इतका सावळा पण नाही आणि खूप गोरा पण नाही, मध्यम आहे, त्यामुळे खूप छान दिसते तिला साडी. त्यामुळे मी हा कलर घेतलेला आहे. इथं पाहू शकता तुम्ही, हे ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला सुद्धा हँडवर्क केलेला आहे, खूप छान ब्लाऊज पीससुद्धा आहे. आणि फुलांची म्हणजे पूर्ण एनिवे म्हणजे पूर्ण साडीला एनी साडी म्हणा तुम्ही किंवा काठ म्हणा, सगळीकडे एकदम मस्त अशी फुलाची हे आहे, डिझाईन आहे. आणि पाठीमागे गळ्याला पण डिझाईन आहे, पुढं पण ब्लाऊजला डिझाईन येते. इथे तुम्ही पाहू शकताय साडीची डिझाईन खूप छान आहे आणि चमक पण छान आहे. जर तुम्हाला पण साडी परचेस करायची असेल तर तुम्ही जाऊन ह्याचं स्क्रीनशॉट घ्या. तिथं त्यांच्याकडे तुम्हाला 10%, 20%, 30%पर्यंत मान्सून ऑफर सुरू आहे. तुम्ही पण लवकरात लवकर द्वारकाधीश साडी सेंटरला भेट द्या. त्यांचं पनवेलमध्ये सुद्धा पण खूप छान असं दुकान आहे, मोठं असं शिवाजी चौकामध्ये. तिथं जाऊनसुद्धा तुम्ही साडी परचेस करू शकता. पनवेलच्या आजूबाजू कळंबोळी म्हणा किंवा इतर बऱ्याचशा ठिकाणच्या माझ्या मैत्रिणींना ती साडीचं दुकान माहिती असेल. जरी ज्यांना कुणाला माहिती नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच महत्त्वाचा ठरला असणार अशी मी आशा करते. तर साडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चला भेटू उद्याच्या नवीन.